आपल्याला आहेत विनायक भाऊ.
भेटला नाही झाला माझ्याकडं, झाला माझ्याकडं.
हा, भेटतच नाही हो, निसता नाशिक राव. त्यांनी चहा दिला आपल्याला. अरे का गरम गरम चहा. तर मित्रांनो, आपण आता जात आहोत मुंडेर गावात अं, आपल्या शॉपवर. आपल्याला जायचं आहे आता शॉपवर. आज आहे बुधवार. तर तुम्ही बघू शकता बा आपली गाडी. गाडी तर चालू होणार नाही, किक मारूनच चालू करावं लागते नाही का. बघा मित्रांनो, चाललोय आम्ही आता दुकानावर. छत्रपती शिवाजी गॅरेज. जास्त पाऊस आला का? हे बघा मित्रांनो, हे बघा. आपलं दुकान. किती वाजता होणार तरी?
हा, आठ वाजेपर्यंत
हा, आठ वाजता. मग आठ वाजता वाटा हीच नाही फिरी घ्या माहिती आहे का. तर मित्रांनो, आपल्याला भेटलं
गजब बेइज्जती है।
आपल्याला आहे विनायक भाऊ.
भेटला नाही झाला माझ्याकडं, झाला माझ्याकडं.
हा, भेटतच नाही हो, निसता नाशिक राव. त्यांनी चहा दिला आपल्याला. अरे का गरम गरम चहा, गरम गरम. तुम्हाला पिवाना येवाना आता मग इला का स्टार कॉफी टी अँड सगळं काय भेटेल आता का.
हॅलो,
पण मग बिस्किट राह घेणार आहे आज आपल्याला. हॅपी हॅपी बिस्किट दे रा, हॅपी हॅपी बिस्किट दे रा. सरी घ्या होत ना,
की कमी नहीं अपने पास.
स्टॉक की कमी नाही. पण कोणाला घे ये स्कूटी नाही का.
अरे नहीं, मशीन बनवून रे ते यार थोड़ा ऑफ हो गया, मैं तेरा मारता लेता हूँ, मेरी गलती से है.
जान दो, मेरी गलती नहीं.
मित्रांनो, आपण दुकानात आलेलो आहोत. हे बघा आपलं कॅम्प्युटर, आपलं हे से फर्स्ट कॅम्प्युटर होता हा. इथं एक, हा दुसरा आणि हा तिसरा. आणि आपला आहे मंदिर. झूम का बरं होत नाही रे. हे आपलं सगळं शूट वगैरे, फोटो स्टुडिओचं सिस्टम आणि हे आपलं कॅम्प्युटर. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर अँड subscribe करायला विसरू नका आणि शेअर जास्तीत जास्त करा आणि जे आपल्याला लोक बघत नसेल त्यांच्याजवळ पण पोचवा व्हिडिओ. आणि आवडत असेल, कॉन्टॅक्ट आवडत असेल तर प्लीज subscribe आणि लाईक करायला विसरू नका. आणि अजून म्हणजे तुम्हाला कसे व्हिडिओ पाहिजे तसं पण कमेंटमध्ये करा, कमेंट करा. आणि तुम्हाला कसे व्हिडिओ पाहिजे बिंदास सांगा, मी तुम्हाला कमेंट रिप्लाय देईल एकदम लाईव्ह. तर ठीक आहे, चलो बाय बाय, टाटा.